नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार आवार, कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव. मार्केट वेळ सकाळी 11 वाजता असते मित्रांनो. वार सोमवार, दिनांक 24 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, आजची शेतमालाची दैनिक आवक, ट्रॅक्टरची आवक 140, तसेच आजची पिकअप आवक 20, एकूण 160 व आजचे एकूण क्विंटल 2280.50 क्विंटलची आवक होती मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता सुपर कांदा बाजारभाव बघू. कमीत कमी 900 रुपयापासून ते 1051 रुपयापर्यंत सुपर कांद्याची कमीत कमी लेवल होती, 900 रुपयापासून ते 1051 रुपयापर्यंत. तसेच सरासरी लेवल 1300 रुपयापासून ते 1421 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, सरासरी लेवल 1421 रुपयाच्या आतच होती. तसेच सुपरात सुपर कांदा जास्तीत जास्त बाजारभाव 1700 रुपयापासून ते 1811 रुपयापर्यंत होते. तर शेतकरी मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. कमीत कमी 350 रुपयापासून ते 451 रुपयापर्यंत गोल्टीचे बाजारभाव होते. कमीत कमी 350 रुपयापासून ते 451 रुपयापर्यंत. तसेच गोल्टीची सरासरी लेवल 600 रुपयापासून ते 775 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तर सरासरी लेवल मित्रांनो 775 रुपयाच्या आतच होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव 950 रुपयापासून ते 1072 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होते. तसेच शेतकरी मित्रांनो, आता खाद बाजारभाव बघू. कमीत कमी 200 रुपयापासून ते 251 रुपयापर्यंत खादचे कमीत कमी बाजारभाव 200 ते 251 रुपयापर्यंत होते. तसेच खादची आज सरासरी लेवल 300 रुपयापासून ते 451 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, सरासरी लेवल 451 रुपयाच्या आतच होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव 600 रुपयापासून ते 711 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.